नमस्कार. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यामध्ये असलेली वीरतेलंगाखडीया शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आदिवासी ITI Parshivni इथे ITIची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ही वीरतेलंगाखडीया शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आदिवासी पारशिवनी, MIDC area, Ghoghra road, Parshivni, जिल्हा नागपूर येथे सुसज्ज इमारतीमध्ये कार्यरत आहे. केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ऑगस्ट 2025ला सुरुवात झालेली आहे आणि हे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया की कुठल्या व्यवसायाला किती जागा आहेत. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत येणारे जे ITIचे ट्रेड आहेत, त्यामध्ये प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 17 ऑगस्ट 2025-26 करता सुरू झालेली आहे आणि त्याकरिता अधिकृत संकेतस्थळ आहे admission.dvet.gov.in या संकेतस्थळावर जाऊन आपले ऑनलाईन अर्ज सादर करावयाचे आहे आणि त्यानंतर आपल्याला कन्फर्मेशन करण्याकरता संबंधित ITIमध्ये जाऊन नजीकच्या कुठल्याही शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रत्यक्ष जाऊन त्या अर्जाचे निश्चितीकरण करावयाचे आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया वीरतेलंगाखडीया शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आदिवासी पारशिवनी या संस्थेमध्ये उपलब्ध जागा. तर वूडवर्क टेक्निशियन, ज्यालाच कार्पेंटर म्हटला जाते, एक वर्षीय ट्रेड हा आदिवासी युनिट श्रेणी जी आहे आदिवासी आहे, कॅप जागा आहेत त्याच्यात 19 आणि 5 जागा ह्या IMCसाठी आहेत. अशा एकूण 24 जागा कार्पेंटरसाठी आहेत, ज्यामध्ये 19 जागा ह्या कॅप राऊंडच्या आहेत आणि IMCच्या 5 जागा आहेत. तर 24 जागांसाठी कार्पेंटरमध्ये प्रवेश एक वर्षाचा ट्रेड आहे आणि फार कमी ITIमध्ये कार्पेंटर हा ट्रेड आहे. शासकीय नोकरीची हमी देणारा हा ट्रेड. त्यानंतर दुसरा ट्रेड आहे एक वर्षीय ट्रेड संधाता, ज्याला वेल्डर म्हटला जाते. या ट्रेडमध्ये एकूण 40 जागा आहेत. कॅप राऊंडमध्ये 32 जागा आहेत आणि 8 जागा ह्या IMCच्या आहेत. तर वेल्डर व्यवसायामध्ये सुद्धा शासकीय आणि औद्योगिक आस्थापनामध्ये खूप मोठी मागणी आहे. त्यानंतर लेडीजसाठी, स्त्रियांसाठी सक्षमीकरण करणारा ड्रेस मेकिंग हा एक वर्षीय ट्रेड, ज्यामध्ये 20 जागा आहेत. 16 जागा ह्या कॅप राऊंडच्या आहेत आणि 4 जागा IMCच्या आहेत. त्यानंतर वीजतंत्री इलेक्ट्रिशियन हा 2 वर्षीय अभ्यासक्रम, ज्यामध्ये एकूण 20 जागा आहेत. कॅप राऊंडच्या 16 जागा आणि 4 जागा ह्या IMCच्या आहेत. त्यानंतर ICTSM हा 2 वर्षीय अभ्यासक्रम, कॉम्प्युटर हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरशी रिलेटेड असलेला हा ट्रेड, ज्यामध्ये प्रशिक्षणार्थ्यांना रोजगाराची उत्तम संधी मिळत असते असा हा ट्रेड. त्यामध्ये 24 जागा आहेत. 19 जागा ह्या कॅप राऊंडच्या आणि 5 जागा ह्या IMCच्या आहेत. ह्या संस्थेची सुसज्ज अशी इमारत आहे आणि प्रशिक्षणार्थ्यांना जर हॉस्टेलवर राहायचं असेल तर हॉस्टेलवर सुद्धा सुविधा आहे. तर अशी ही वीरतेलंगाखडीया शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आदिवासी पारशिवनी ही संस्था आदिवासी भागात असल्यामुळे आदिवासींसाठी 75% जागा ह्या राखीव आहेत आणि बाकीच्या जागा ह्या सर्वसाधारण कोट्यामधून भरल्या जातील. तर स्क्रीनवर दिसत असलेली माहिती जी प्रवेश निश्चित करताना 10वीची मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, जातीचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र हे सर्व दस्तऐवज ज्या ज्या कॅटेगरीसाठी जसे जसे डॉक्युमेंट्स लागते ते सर्व घेऊन आणि प्रवेश शुल्क घेऊन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पारशिवनी येथे प्रत्यक्ष जावे आणि आपले सर्वप्रथम ऑनलाईन फॉर्म भरावे आणि त्याचे निश्चितीकरण संस्थेमध्ये जाऊन करावे. अधिक माहितीसाठी संस्थेचे सर्वसाधारण प्राचार्य PK Manekar sir यांना आपण प्रत्यक्ष जाऊन भेटू शकता. स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. या संस्थेतील सर्व शिल्पनिदेशकांचे मोबाईल क्रमांकसुद्धा आपल्याला उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तेव्हा चला मग आपले करिअर घडविण्यासाठी आणि आपले कौशल्य शिक्षणाच्या मार्फत आपण रोजगार मिळवावा. तर चला मग घेऊ कौशल्य शिक्षणाचा ध्यास, करू बेरोजगारीवर मात.
वीरतेलंगाखडीया शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आदिवासी पारशिवनी आपल्यासाठी एक पाऊल पुढे. IMC अंतर्गत येणाऱ्या ज्या जागा आहेत त्या जागासुद्धा मेरिट बेसवर भरल्या जातात. तेव्हा उमेदवारांनी या IMC अंतर्गत येणाऱ्या जागामध्ये शासनाचीच हे प्रवेश प्रक्रिया असते आणि त्यामध्ये शुल्क आकारल्या जाते. ते शुल्क भरूनसुद्धा आपण प्रवेश घेऊ शकता, परंतु हे सर्व मेरिट बेसवर ऑनलाईन पद्धतीने होत असते. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास याला आपल्या गरजू मित्रामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.